नमस्कार, the Kavya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी NARLI PORNIMA, रक्षाबंधन या निमित्ताने ओल्या नारळाच्या वड्या ही RECIPE बनवणार आहे. चला पाहूया आपल्याला यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. इथे मी 2 मोठे नारळ घेतलेले आहेत, ते खिसून घेतलेले आहे. 2 चमचे तूप, 1 मोठी वाटी साखर, वेलची पावडर आणि काजू बदाम. NARLACHI WADI ही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण कसे बनवायचे हे मी आज दाखवणार आहे. तर चला मी इथे आता एक पॅन घेते, ते चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तूप घालणार आहे आणि पॅनला चारही बाजूने त्याला लावून घ्यायचं आहे आपल्याला. तूप चांगलं गरम झालंय. आता यामध्ये आपण साखर घालूया आणि थोडंसंच अगदी पाणी घालूया. आपल्याला इथे जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. हे जे पाक आहे हे आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, जेणेकरून आपली वडी ही एकदम अशी घट्ट होऊन जाईल. आपल्याला याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग हे जो पाक आहे हा आपल्या भांड्याला चिपकेल. समजा जर तुम्ही 2 वाटी खोबरं घेतले तर तुम्हाला 1 मोठी वाटी एवढं साखर घ्यायची आहे. NARLI PORNIMA या सणासाठीच नारळापासून अनेक वेगवेगळे पदार्थ बनवतात. चला तर पाहू शकता आपला पाक हा मस्त असा तयार झालेला आहे. आता मी यामध्ये खोबऱ्याचा किस घालणार आहे आणि ते चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. पूर्ण पाकामध्ये हे खोबरं मिक्स झालेलं पाहिजे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. तर आता मी यामध्ये वेलची पूड घालणार आहे आणि तेही चांगले मिक्स करून घेणार आहे. आपण याला अजून असंच 5 ते 6 मिनिटं परतून घेऊया. वडीचं सारण तयार झालेलं आहे, याला आपण आता थोडं बाजूला ठेवूया. इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि 1 चमचा तूप परातीच्या चारही बाजूला व्यवस्थित ते तूप लावून घेणार आहे मी हाताने, जेणेकरून आपली वडी ही पूर्ण ताटाला चिपकून नाही राहणार, निघताना एकदम व्यवस्थित त्याच्या वड्या निघल्या जातील. हे जे सारण आहे हे गरम गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. जर ते थंड झालं तर ते व्यवस्थित होत नाही आपली वडी. तर मी हे आता घेतलेलं आहे, पाहू शकता. तुम्हाला जेवढी जाड पाहिजे तेवढं तुम्ही त्याला ठेवू शकता. चारही बाजूने व्यवस्थित थापून घ्यायची आहे. हे पहा, थापून तर आता झालेलं आहे व्यवस्थित माझं. आता मी याला आत्ताच सुरीने कट मारून घेणार आहे, जेणेकरून ते आपल्याला नंतर कट करताना काही प्रॉब्लेम नको. आता मी यावरतून काजू आणि बदामचे तुकडे लावून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, हे एकदम सेट झालेलं आहे. आता मी याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. कशी वाटली आजची RECIPE हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.